आज आपण या व्हिडिओमध्ये आधार कार्ड संदर्भात यू I D I ने एका नवीन सुविधेबाबत माहिती दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वाची माहिती संपूर्ण व सविस्तरपणे पाहण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या जवळपास सर्वच योजनांचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड हे खूप महत्त्वाचे कागदपत्र आहे. नवजात मुलांसह देशातील नागरिकांसाठी ओळख आणि पत्त्याचा पुरावा मानला जातो. सध्याच्या काळात तर अगदी mobile SIM card, ration card पासून ते बँकिंग व्यवहारांसाठी जवळपास प्रत्येक कामासाठी आधार कार्ड हे अनिवार्य म्हणजेच बंधनकारक करण्यात आले आहे. आधार कार्ड नसेल तर तुमची महत्त्वाची कामे रखडतात. यासाठी सर्व भारतीय रहिवाशांना योग्य प्रकारे पडताळणी प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर एक बारा अंकी क्रमांक दिला जातो, त्यालाच आधार क्रमांक म्हटले जाते. महत्त्वाचे म्हणजे आता सरकारने पाच वर्षाखाली लहानग्यांसाठी देखील आधार कार्ड अनिवार्य केलेले आहे. आधार कार्डचे महत्त्व पाहता देशात आता नवजात बालकांचे देखील आधार कार्ड बनविण्यात येत आहेत. साधारणपणे अठरा वर्षावरील व्यक्तीजवळ ओळखपत्र म्हणून मतदान कार्ड, वाहन चालवण्याचा परवाना, पॅन कार्ड असे विविध ओळखपत्र असतात. परंतु लहान मुलांकडे अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत यातील एकही ओळखपत्र नसते. त्यामुळे लहान मुलांना ओळखीच्या पुराव्यासाठी फक्त आधार कार्डावर अवलंबून राहावे लागते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शाळेत प्रवेश घेण्यासाठी देखील आता आधार कार्डची गरज लागत आहे व तसेच सरकारकडून लहान मुलांसाठी विविध योजना सुरू करण्यात आल्या आहेत व भविष्यात देखील अशा अनेक सरकारी योजना सुरू होतील. या सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी देखील आधार कार्ड हे खूपच महत्त्वाचे आहे. अशातच आधार कार्ड बनविणाऱ्या सरकारी संस्थेकडून एक महत्त्वाची नवीन अपडेट आली आहे. यू I D I ने देशात एक नवीन उपक्रम सुरू केला आहे, ज्यामध्ये नवजात बाळाच्या जन्मासोबतच हॉस्पिटलमध्ये आधार नोंदणी करण्याची तयारी आहे. आता हॉस्पिटलमध्येच जन्माच्या वेळी बाळाचा फोटो काढून आधार कार्ड दिले जाईल. हे आधार कार्ड बाळाच्या पालकांपैकी एकाशी लिंक केले जाईल. पाच वर्षापर्यंतच्या मुलांचे बायोमेट्रिक्स घेतले जात नाहीत. जेव्हा मुलाचे वय पाच वर्ष पूर्ण होईल तेव्हा त्यांचे बायोमेट्रिक्स घेतले जातील. यू I D आयच्या या नवीन सुविधेमुळे पालकांना आता चिंता करण्याची गरज राहिलेली नाही. सध्या मुलाच्या जन्मानंतर सर्वप्रथम त्याचा जन्माचा दाखला म्हणजेच बर्थ सर्टिफिकेट तयार केले जाते, परंतु आता बर्थ सर्टिफिकेटच्या अगोदरच नवजात बाळाला आधार कार्ड मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.